तर स्वागत आहे तुमचं Shetkari Vibes चॅनलवरती. तर राज्यामध्ये 29 सप्टेंबर 2025 रोजी येत्या 24 तासामध्ये कोणकोणत्या जिल्ह्यात हा मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस हा पडणार आहे याची माहिती ही प्रादेशिक हवामान केंद्राने दिलेली आहे. ती माहिती आपण विथ प्रूफ सविस्तर पाहणार आहोत, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि माहिती आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर चला मग आता आपण पाहूया याविषयीची माहिती. तर राज्यामध्ये 29 सप्टेंबर 2025 रोजी येणाऱ्या 24 तासामध्ये राज्यामध्ये पाऊस जो आहे तो मुसळधार ते अतिमुसळधार हा कोणत्या जिल्ह्यामध्ये होणार आहे त्याविषयीची माहिती ही प्रादेशिक हवामान केंद्राने आपल्या राज्याच्या नकाशावरती दिलेली आहे. तर ती आता आपण येथे सविस्तरपणे समजून घेऊयात. तर चला मग तुम्ही इथे पाहू शकता, हा आहे आपल्या राज्याचा नकाशा. यावरती सविस्तर माहिती ही देण्यात आलेली आहे, ज्यामध्ये तुम्ही पाहू शकता येलो अलर्टमध्ये गोंदिया, भंडारदरा, नागपूर, वर्धा, यवतमाळ, वाशिम व बुलढाणा हे जे जिल्हे आहेत, हे जिल्हे जे आहेत ते येलो अलर्टमध्ये दाखवण्यात आलेले आहेत व त्याचबरोबर या जिल्ह्यांवरती विजेचा साईन हा देण्यात आलेला आहे, म्हणजेच बी अवेअर. आणि या जिल्ह्यांमध्ये येत्या 24 तासामध्ये विजांच्या कडकडाटासह पाऊस हा होण्याची शक्यता देखील वर्तवण्यात येत आहे. त्यानंतर ग्रीन झोन म्हणजेच ग्रीन अलर्ट तुम्ही येथे पाहू शकता. येथील ग्रीन अलर्ट जो आहे तो गडचिरोली, चंद्रपूर, अमरावती, अकोला, त्यानंतर जालना, बीड, धाराशिव, लातूर, नांदेड, परभणी व हिंगोली या सर्व जिल्ह्यांसाठी देण्यात आलेला आहे. म्हणजेच इथे वातावरण स्थिर असणार आहे. झाला तर काही ठिकाणी हलका पाऊस होऊ शकतो, नाहीतर पाऊस देखील होऊ नाही शकत. <clears throat> अशा प्रकारची माहिती ही देण्यात आलेली आहे. त्यानंतर उर्वरित जिल्हे, त्या जिल्ह्यांमधील माहिती आपण पाहूया. त्यामध्ये असेल बुलढाणा, बुलढाणा वाशिम झालेलं असेल तरी घेऊया, बुलढाणा, वाशिम, त्यानंतर जालना, धुळे व छत्रपती संभाजीनगर, त्यानंतर अहिल्यानगर आहे, नाशिक आहे, पुणे आहे, सातारा, सॉरी इथे साताऱ्याचा थोडाफार भाग आहे व त्यानंतर रत्नागिरी आहे. हे जे सर्व जिल्हे आत्ताच आपण पाहिले, या जिल्ह्यांमध्ये येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. काही ठिकाणी ढगाचं साईन आहे तर काही ठिकाणी विजेचं साईन आहे. तर या जिल्ह्यांमध्ये तुम्ही पाहू शकता जेथे जेथे देखील येलो अलर्ट हा देण्यात आलेला आहे व त्याचबरोबर जेथे जेथे ढगाचं व जेथे जेथे विजेचं साईन देण्यात आलेलं आहे तेथे बी अवेअर, सतर्कतेचा इशारा व त्याचबरोबर छत्रपती संभाजीनगर येथे ढगाचं चिन्ह पाहू शकता, येथे मुसळधार पाऊस होण्याची शक्यता आहे व इतर जिल्ह्यांमध्ये विजेंच्या कडकडाटासह पाऊस हा होण्याची शक्यता आहे. अशा प्रकारची माहिती ही प्रादेशिक हवामान केंद्राने वर्तवलेली आहे. त्याचबरोबर इथे नंदुरबार पाहू शकता, येथे देखील येलो अलर्ट देण्यात आलेला असून येथे विजांचा कडकडाट व पाऊस पाहायला मिळणार आहे. त्यानंतर आता उर्वरित जिल्हे की ज्यामध्ये तुम्ही पाहू शकता नाशिकचा भाग आहे थोडाफार, पालघर हे जे दोन जिल्हे आहेत, नाशिकचा थोडाफार भाग आणि पालघर पूर्ण, या जिल्ह्यांसाठी रेड अलर्ट देण्यात आलेला आहे. म्हणजेच वॉर्निंग असणार आहे टेक ॲक्शनची आणि त्यावरती ढगाचं साईन पाहायला मिळतंय. म्हणजेच याचाच अर्थ की या जिल्ह्यांमध्ये जो आहे तो मुसळधार पाऊस हा 29 सप्टेंबर 2025 रोजी येत्या 24 तासात पडण्याची शक्यता ही प्रादेशिक हवामान केंद्राने वर्तवलेली आहे. त्यानंतर आता आपण उर्वरित जिल्हे की ज्यामध्ये ठाणे, रायगड व पुण्याचा थोडा भाग या सर्व आणि मुंबई देखील तुम्ही इथे पाहू शकता. तर या सर्व भागांमध्ये, या सर्व जिल्ह्यांमध्ये जे आहे ते ऑरेंज अलर्ट देण्यात आलेला असून बी प्रिपेअर टेक ॲक्शन, गरज पडल्याच्या नंतर सतर्कतेचा इशारा आहे व त्याचबरोबर येथे ढगाचं साईन तुम्ही पाहू शकता. म्हणजेच याचा अर्थ असा आहे की या भागांमध्ये, या जिल्ह्यांमध्ये जो आहे तो मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस होण्याची शक्यता येत्या 24 तासामध्ये म्हणजेच 29 सप्टेंबर रोजीच्या 24 तासामध्ये वर्तवण्यात आलेली आहे. त्यामुळे या सर्व जिल्ह्यातील, या विभागातील नागरिकांना सतर्कतेचा इशारा, सावधानीचा इशारा हा देखील प्रादेशिक हवामान केंद्राकडून देण्यात आलेला आहे. या माहितीच्या आधारेच प्रादेशिक हवामान केंद्राने अशा प्रकारची माहिती दिलेली आहे की 29 सप्टेंबर रोजी जे आहे ते राज्यात अशा प्रकारचं वातावरण असणार आहे, अशा प्रकारचा पाऊस असणार आहे. तर 2 जिल्ह्यांमध्ये रेड अलर्ट देण्यात आलेला आहे, तर 3-4 जिल्ह्यांमध्ये जो आहे तो ऑरेंज अलर्ट देण्यात आलेला आहे व इतर जिल्ह्यांमध्ये ग्रीन अलर्ट व येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. तर ही होती 29 सप्टेंबर 2025 रोजीची जो हवामान आहे, जो पाऊस आहे त्याविषयीची माहिती. माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून या व्हिडिओला एक लाईक नक्की करा, म्हणजे अशाच अपडेट्स तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील.